महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाड चिपळूण संगमेश्वर पुढे लांजा राजापूर.
पुढे लांजा राजापूर, पुढे लांजा राजापूर.
दापोली खेड गुहागर रत्नागिरी जिल्ह्यावर.
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
हो, गणपतीचे दिवस इले, सगळ्यांचो आनंद गगनात मावाना. जो तो आपल्या परीन देवाची कशी सेवा करू गावाची. पूर्वी काय होता, आमचे आजोबा वगैरे सांगत, त्या गणपतीची किंमत फक्त दीड रुपये होतो. आता खरा वाटायचा नाही, कारण दिवसभर आले. आता आता तो नातवाक जा कळता ते पूर्वीच्या आजाक कळा नाही होत, अशी परिस्थिती झालेली आहे. काय करणार, दीड रुपये असून आता दीड हजार रुपये किंमत झाली आहे गणपतीची. आता किती किंमत जरी वाढली तरी देवासाठी लोक काय पण म्हणतात ना, कृष्णा वार काढीन पण सण ह्यो साजरो करतलेच. म्हणून म्हणते प्रत्येक गावाची चालीरीती, ज्यांका कोणाकोणाक काय आता तिकडे संगमेश्वर चिपळूण बघा, तिकडे सगळे काय असायचं तिकडे की बालांचे नाच, गौरीचे नाच, आणि त्या नाचाक मग काय म्हणायचं बघा. दापोली खेड गुहागर रत्नागिरी जिल्ह्यावर.
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
गणेश पूजती लक्ष वेधिती, गणेश पूजती लक्ष वेधिती शक्ती तुला नाचून.
निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
खारे पाटण नांदगाव तिठा, कणकवली कसाल आणि कट्टा.
कणकवली कसाल आणि कट्टा, कणकवली कसाल आणि कट्टा.
कुडाळ पावशी पंदूर तिठा, पुढे मालवण किनारपट्टा.
पुढे मालवण किनारपट्टा, पुढे मालवण किनारपट्टा.
हा, खारेपाटणपासून मालवणापर्यंत फिरा, तुमका हरिभजन, गणपतीचा भजन, नाही आरती सगळीकडे ऐका घेतलेच होत. आणि त्या मन ऐकल्यानंतर तुमची पावला पुढे पडायचीच नाही. जवळ येतानाच तुम्ही जाणार असलो तरी पाच मिनिटं तरी ऐकतलो, कारण असो ह्यो गणपतीचो महिमा जो हा तो ऐकल्याशिवाय कोणाक कळतो नाही म्हणान म्हणते मी. कुडाळ पावशी पंदूर तिठा, पुढे मालवण किनारपट्टा.
पुढे मालवण किनारपट्टा, पुढे मालवण किनारपट्टा.
गौरी गणपती आणून पूजती, गौरी गणपती आणून पूजती, घरोघरी सारे जण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
ठाणा रायगड रत्नागिरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी.
पुढे सिंधुदुर्ग नगरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी.
इथे कोकणांची वस्ती भारी, कुणी वसती सागर तीरी.
कुणी वस्ती सागर तीरी, कुणी वस्ती सागर तीरी.
हा, सिंधुदुर्गाच्या बाजूक जावा, तिथे डबल बारी लय चलतात. बुवा एका माकाच्या उरार बसतले, कोण कोणाक काय मनात सांग घेऊचं नाही. मग सकाळी आपल्या बघलास ना तर खांदा रात घालून फिरतले, मग रात्री ते अमरी तुमरीवर येतले, हे छाती बिती पुढे काढून चालतले, कोण कोणाक बघूच नाही. रात्री तू एका माकाच्या पुण्यात तू माझो वैरी ह्या भाषेतच म्हणून लय मजा येतं. तुम्ही डबल बारी एक केव्हा तरी यावा आणि बघा आमच्या ह्या सिंधुदुर्गात येऊन बघा. आता चालूच झालं समजा, आता सगळ्यांची प्रॅक्टिस चालली आहे खेळात. आणि जो तो कसा आपला भजन चांगला होईल, चांगला होईल, चांगला होईल असं काही होता म्हणून म्हणतोय. ठाणा रायगड रत्नागिरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी.
पुढे सिंधुदुर्ग नगरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी.
इथे कोकणांची वस्ती भारी, कुणी वसती सागर तीरी.
कुणी वस्ती सागर तीरी, कुणी वस्ती सागर तीरी.
गणपती त्यांचे आराध्य दैवत, गणपती त्यांचे आराध्य दैवत, गरीब असो वा धनवान.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
दरवर्षाला चाकरमानी जाती एस टी करुणी,
जाती एस टी करुणी, जाती एस टी करुणी.
हो एस टी चाकरमानी. त्याला एस टी एवढी गर्दी असता की कोण कोणाक वळखणार नाही, अशी लाईन लागतात, चार चार दिवस झोपान काढूचे लागतात. आणि आता आपली कोकण रेल्वे पण झाली आहे, तकडे पण गर्दी. आता कोकण रेल्वेवर ना एक जोक लक्षात येईल तर तुमका सांगते काय आला की आता लेडीज गाडी झाली आहे ना, बायकांसाठी खास गाडी, पुरी गाडी बायकांसाठी. दादरला गाडी गेली ती. आता टवाळखोर पोरा, बायका कशा आपण सुद्धा दरवाजावर उभे राहतात तसे बायका सुद्धा काय काय राहतात उभे हो. आता टवाळखोर पोरा ते म्हणतात, हा इली इली दुधाची गाडी इली, दुधाची गाडी इली. असं आता ती एक बाई बरोबर समजली ह्यो काय म्हणता तो. तिला तर काय सांगितलं, हा ही दुधाची गाडी आता पाठसून केळ्याची गाडी येतात ती तू तो धर आणि त्या गाडी ये म्हणान म्हणतोय. कुणी कोकण रेल्वेने कुणी मिळेल ते वाहन करुणी,
मिळेल ते वाहन धरुणी, मिळेल ते वाहन धरुणी.
वार्षिक उत्सव साजरा करीती, वार्षिक उत्सव साजरा करीती गणपतीला भजून.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
अशा कोकणच्या चालीरीती पाण्या गावात भेटती,
पाण्या गावात भेटती, पाण्या गावात भेटती.
अशी परंपरा चालीरीती काशीरामाची त्याला पसंती,
काशीरामाची त्याला पसंती, काशीरामाची त्याला पसंती.
महाराष्ट्राची शान आहे, महाराष्ट्राची शान आहे असे हे कोकण.
या कोकणात गणेश मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा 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 मोठा सण.
मंडळी, गजर आहे. वाट बघतोय आंबेवाला. खरं तर आपण प्रत्येक वर्षी त्या गणरायाची वाट बघतो आणि तो गणराया दिलेला शब्द पाळतो. मागे पुढे का होईना पण हमखास आपल्या भेटीला येतो. पण हे बुवा आज दोन वर्षांनी माझ्या पंक्तीला येऊन बसलेत, भजनाच्या, भोजनाच्या नव्हे. चला तर त्याचे गुणगान गाऊया आपण. बुवा हा आला डबल बारीला, बुवा हा आला डबल बारीला, आलाय संगतीला, येऊन बसलाय पंगतीला.
फड सांभाळ तुऱ्याला गाला, फड सांभाळ तुऱ्याला गाला, तुझ्या उसाला लागल कोल्हा, अग तुझ्या उसाला लागल कोल्हा, तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा. लांब रुंद पिकला बिघा, याची कुठवर ठेवशील निगा. लांब रुंद पिकला बिघा, याची कुठवर ठेवशील निगा. सुरेख वस्तू म्हणजे आवात न जगा, याला कुंपण घालशील किती, जातो चोरांची लई हिकमती. आपले आपण धरावे भीती, आपले आपण धरावे भीती. अर्ध्या रात्री घालतील घाला, अर्ध्या रात्री घालतील घाला, तुझ्या उसाला लागल कोल्हा, अग तुझ्या उसाला लागल कोल्हा, तुझ्या उसाला लागल कोल्हा, तुझ्या उसाला लागल कोल्हा, तुझ्या उसाला.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
अशा कोकणच्या चालीरीती पाण्या गावात भेटती,
पाण्या गावात भेटती, पाण्या गावात भेटती.
अशी परंपरा चालीरीती काशीरामाची त्याला पसंती,
काशीरामाची त्याला पसंती, काशीरामाची त्याला पसंती.
महाराष्ट्राची शान आहे, महाराष्ट्राची शान आहे असे हे कोकण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, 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 या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली हानल्यान गोली गचल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली हानल्यान गोली गचल जाऊ बाजारी. बेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी, कला ग पारू करतेस यो नखरा चल जाऊ बाजारी. बेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी, कला ग पारू करतेस यो नखरा चल जाऊ बाजारी. चल ग पारू आयली ही हिरो कर बाजारची तयारी, नसर्ग्याची टोपली माथ्यावर घेऊन तुझा बाजारी.
सरगांनी हलवा ताज है मावर पारूच्या पल्ल्यावरी, भिंगांनी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. सरगांनी हलवा ताज है मावर पारूच्या पल्ल्यावरी, भिंगांनी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. रे काका ताज है मावर पारूचे पल्ल्यावरी, अरे कोलियो नाकवा दर्यांशी हानतय मावर सोनेरी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.